आज सकाळी लाडला भाई यावर जे काल उद्धव ठाकरे आठवण करून दिली त्याच्यावरच आज सकाळी बोलत असताना संजय राजाराम राऊतने लाडली बहीण असताना तुम्ही लाडली बहिणी बरोबर लाडला ची काळजी तुम्ही काय घेत नाही हे उद्धव ठाकरेची रिंग ओढलेली आहे आता हे दोघ आपल्या स्वतःच्या लाडल्या बाईची किती काळजी घेतात हे महाराष्ट्राने फार चांगल्या पद्धतीने पाहिलंय उद्धव ठाकरेचा कुठला लाडला भाई त्यांच्या जवळ आहे कुठला लाडला भाई मातोश्रीवर पाय ठेवू शकतो आत येऊ शकतो याबद्दल उद्धव ठाकरेंनी स्वतः सांगितलं पाहिजे प्रॉपर्टीच्या वादामुळे उद्धव ठाकरेंच्या स्वतःचा भाऊ आणि त्यांचे संबंध किती चांगले आहेत हे महाराष्ट्राला चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि स्वतःचा चुलत भाऊ राजसाहेब ठाकरे ज्यांनी नेहमीच उद्धवजींसाठी एक पाऊल मागे घेतलेला आहे उद्धवजी आजचे जे पक्षप्रमुख म्हणून फिरतात त्याचा प्रस्ताव पण राजसाहेब ठाकरेंनीच मांडलेला होता महाबळेश्वरला उद्धव ठाकरे आजारी होते लीलावतीला घ्यायला हेच राजसाहेब ठाकरे गेलेले आणि त्याच राज राजसाहेब ठाकरेंना हल्ली झालेला सन्मुखानंद मेळाव्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींना बिनशर्त पाठिंबा देण्यासाठी कुठल्या पद्धतीने ह्या उद्धव ठाकरेंनी हिणवलं होत हे दुसऱ्यांच्या लाडला भाईंबद्दल चिंता करतात तुम्ही स्वतःच्या लाडला भाऊला कसल्या पद्धतीने हिणवतात हे महाराष्ट्राने पाहिलंय म्हणे बिनशर्त बिनशर्ट पाठिंबा दिला आणि मोठा हसून दाखवत होता बीन शर्, बीन शर्ट, आता बिनशर्ट बोलत असताना तुमच्या स्टेज वर गुदगुदला गुदगुदला येऊन हसणारा मुलगा बँड्रा कोणा -कोणा देतो ह्याची पण थोडी माहिती मा महाराष्ट्राला द्या ना सगळ्यांचे बिन शर्ट ची चिंता करता तर तुमच्याही मुलाला सांगा संध्याकाळी सातच्या नंतर येऊन बँड्रा मध्ये बिन पॅन्ट पाठिंबा द्यायचं बंद कर मग कळेल बिन शर्ट काय असत म्हणून दुसऱ्या जणांच्या भावांच्या बद्दल अधिकार मागण्या अगोदर संजय राजाराम राऊतला सांगेन तू तुझ्या जसा भावाच्या नावानी खिचडी घोटाळे करतोस खिचडीचे पैसे त्यांच्या अकाउंट मध्ये टाकतोस तेवढी काळजी दुसऱ्यांचे भाऊ नाही घेत बाबा आम्हाला महाराष्ट्रातल्या तरुणांच्या दोन हाताला प्रामाणिक काम द्यायचंय जेणेकरून उद्या त्यांना अटक व्हायला लागणार नाही तुझ्या लहान भावासारखं म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःच्या बुडाखाली काय आग लागली ते बघा आणि मग बसा ट्वीट आहे त्याच्यात त्यांनी मुद्दा मांडलेला आहे बंदरचा भाग त्यांनी मतदान आकडेवारी दिलेले आहेत त्यात एकंदरीत अरविंद सावंत यांना चार हजार मतदान झालंय तर थेट यामिनी जाधव यांना फक्त एकशे सत्तर एवढंच मतदान झालंय आणि मग जींनी म्हटलं की हेच कोट जिहार आहे म्हणून मी तुम्हाला माझ्या अगोदरच्या एका पत्रकार परिषदेत सांगितलेलं आहे मुंबईतली मतदार यादी ही निवडणूक आयोगाने फार जाणीवपूर्वक तपासली पाहिजे या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यानी मतदान केलेलं आहे त्यांना आधार कार्ड मिळवून देण्यामध्ये याच महाविकास आघाडीच्या काही पक्षांचा हात आहे अनधिकृत अधिकार आधार कार्ड मिळवून देण्यामध्ये म्हणूनच हे वोट जिहाजचे प्रकार झालेले आहेत म्हणून मतार मतदार यादी तपासल्यानंतर आपल्याला कळेल जो जो रोहिंग्या मुसलमानांनी पण मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेमध्ये मतदान केलं आहे आणि म्हणूनच या मिया उद्धव ठाकरेचे एवढे नऊ खासदार निवडून आलेले आहेत म्हणून या, या किरीटजींच्या आरोपाला तथ्य आहे आणि निवडणूक आयोगाला आम्ही विनंती करणार आहोत ते मतदार यादीमध्ये किती बोगस मतदार आहेत बांगलादेशी रोहिंग्या मुसलमान किती आहेत ते तपासा आणि त्या ती नाव मतदार यादीतून वगळाच आता जो मुद्दा तुम्ही उपस्थित केला त्या मुद्द्यावर अशी चर्चा आली की गुद्धा जो आहे तो न घालता पूर्ण चेहरा दाखवून आयडेंटिटी दाखवून मग मतदान करावं असा सुद्धा एक प्रयत्न जो आहे तो केला जाणार आहे किंवा तसा तशी विनंती झालेले पण आहेत उदाहरण हैदराबाद मध्ये अशा काही महिलांना आमच्या माधवी लता ताई उमेद जे उमेदवार होते त्यांनी पकडले असा नियम करायला पाहिजे बुरखा घालून स्वतःला महिला सांगून अगर कोण पुरुष येऊन हो आतमध्ये दे बांगलादेशीने रोहिंग्या मतदान करत असतील तर त्यावर नियम कायदे करा ते करायला पाहिजेत ना ते नेमकं हा खराच मतदार आहे का ह्याच्याकडे हा स्थानिक आहे का ह्याची तपासणी नी, निवडणूक आयोगाने करायला पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये रोहिंग्या आणि बांगलादेशी मुसलमानांनी यावेळी आपल्या निवडणुकीमध्ये के हस्तक्षेप केला असा माझा थेट आरोप आहे संपूर्ण हे मराठी खतम करते हिंदीत येतो ना मी बाहेर आहोत राजश्रय असल्याशिवाय संजय राऊत म्हणतात राजश्रय असल्याशिवाय पुण्यात ड्रग्ज चा व्यवहार जो आहे तो शक्य नाही हो राजश्रय असल्याशिवाय त्यांच्या मालकाचा मुलगा नाईट लाईफ कशी साजरा करू शकतो राजेश राय असल्याशिवाय दिशा सालन आणि सुशांत सिंगच्या खून प्रकरणामध्ये त्यांच्या मालकाच्या मुलाचं नाव कसं वगळू शकतो म्हणून राजेश राय नेमकं काय असतं हे संजय राजाराम राऊतला फार दौडून माहिती आहे त्यांच्या पेंगण ठाकरेमुळे मुळे कालच्या सगळीकडून कौतुक आहे अशी चर्चा असताना चादर लगी चादर लगी पटणे पटणे असं टोंडा जो आहे ठीक आहे आता काय त्यांचे आवडलेले लिंबो सारखे चेहरे बघितल्यानंतर कळलेलं आहे की बाबा हातभर फाटलेली आहे म्हणून चादर बिदर सगळं आता आठवत आहे कारण का एवढा लोकप्रिय अर्थसंकल्प मांडल्यानंतर आज जनतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं कौतुक होत आहे म्हणून आता यांना कळून चुकलेलं आहे की पुढची पाच वर्ष विरोधी पक्षामध्ये बसून एक दुसऱ्याला चादरच चढवायला लागेल आता तीच पाळी आली शरद पवार म्हणतात की कालचा पवार साहेबांवर काय बोलणार नाही संजय राऊत म्हणतात की मोदी शाहांचे नकेल संतान हो आणि मग संजय राऊत हे काँग्रेस आणि शरद पवार गटाची कुठली संतान आहे कचऱ्यातून उचललेलं काय डब्यातून कारण का हॉस्पिटलचं तर संतान कुठल्याच अँगलनी वाटत नाही म्हणून म्युन्सिपाल्टीच्या कुचऱ्या कुठल्या कचऱ्याच्या डब्यातून संजय राऊत नावाच्या संतानला काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने उचललाय ह्याचं थोडं संशोधन झालं पाहिजे कारण का बर्थ सर्टिफिकेट वर आडनाव राऊत लिहिलेलं नाहीये प्रॉब्लेम आहे संजय राऊत की राहुल गांधी पंतप्रधान पदाचा चेहरा असेल तर वीस ते पंचवीस जागा वाढल्या असतात म्हणजे अप्रत्यक्ष पद्धतीने पवार साहेब नको उद्धव ठाकरे नालायक आहे काम संजय राजारा राहू करत आहेत कारण का आजकाल थेट दिल्ली जी पे होत आहे ना जे पहिलं सिल्वर ओक हो आणि मातोश्री जी पे व्हायचं हो आता थेट दिल्ली जी पे असल्यामुळे मिठाला जागलं पाहिजे ना गाडीचा पेट्रोलचा पैसा तिथूनच येतोय चला दिंडी